नमस्कार, मी समाधान वीर. आज आपण वलखेडा येथील शेतकरी नंदकुमार शेंडे यांच्या कपाशीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर त्यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझरची खतं त्यांच्या कपाशी पिकासाठी वापरले, तर त्या खतांचा त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊ. त्यांचं तुम्ही काय करा, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
बरं. माझं नाव नंदकुमार दिगंबर शेंडे, राहणार अंबड, शेती वलखेडा.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो आठ अठ्ठेचाळीस.
बरं, तर आता तुम्ही तुमच्या कपाशी पिकासाठी जी खतं वापरली राघवेंद्र फर्टिलायझरची, तर कोणती खतं ही भट्टी स्पेशल आणि वृंदावन फॉस ही खतं तुम्ही तुमच्या कपाशी पिकासाठी वापरली, तर आता तुम्हाला याचे रिझल्ट कसे आले?
हां, वापर चांगला रिझल्ट चांगला आला ना.
रिझल्ट त्यामध्ये तुम्हाला
ज्यावेळेस आम्ही झाडं लहान होते, आम्हाला दुसऱ्या खतांना रिझल्ट भेटेना म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आणि तुम्ही आम्हाला ते खत दिलं.
हां बरोबर बरोबर
दिल्यानंतर आम्हाला वाटलं ही मातीच आहे काळी, तरी आम्ही ते टाकताना वाटत होतं आम्हाला, तरी आम्ही ती टाकलं आणि तीन ते चार दिवसात रिझल्ट चांगला आला.
हा बरोबर टाकताना तुम्हाला हां हां बरं बरं तरी साधारणतः
कपाशीची वाढ झाली, काळोखी आली.
हां हां साधारणतः किती दिवस झाले टाकून हे खत?
सर एक आठ दिवस झाले,
आठ दिवस झाले. आणि हे खत तुम्ही तुमच्या पूर्ण किती क्षेत्रावरती टाकलं?
अडीच एकर मध्ये.
अडीच एकर मध्ये टाकलं. तर तुम्हाला त्याचे रिझल्ट एकदम सुंदर असे दिसत आहेत.
हा दिसते.
तर बाकी इतर खतं तुम्ही याच्या अगोदर वापरले त्याच्या पटीत हे खतं तुम्हाला कसे वाटले?
हे चांगले आहेत खत, बाकीच्या खतापेक्षा हे चांगलं खत आहे.
चांगले. बरं, टाकत होते तेव्हा तुम्हाला असं वाटलं की माती टाकतोय की बस, आजूबाजूचे लोक काही?
माती आहे माती. <laughs> आमचा शेजारी तर म्हणला हे काय आणलं म्हणे काळी माती. मी म्हणलं हे सेंद्रिय खत आहे, त्याची दिसणार तसं दिसायला
बरं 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 तर रिझल्ट तुम्हाला एकदम सुंदर भेटले.
सुंदर भेटलं,
तर बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल या खताबद्दल की खत कसं काय त्यांनी आणि
चांगलं आहे म्हणून सांगणार आपण. आपल्याला जे दिसतंय समोर तेच सांगणार आपण.
बरं बाकी शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे की नाही?
नाही वापरलं पाहिजे, सेंद्रिय खत वापरलं पाहिजे.
कारण की रिझल्ट चांगले. बरोबर बरोबर बघू शकतात तुम्ही, त्यांना एकदम रिझल्ट असे सुंदर भेटलेले आहेत. त्यांचा प्लॉट पण बघू शकता तिथं तुम्ही.
हम्म.
तर आणि त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या म्हणजे तीन ते चार दिवसामध्येच त्यांना फरक दिसलेला आहे.
हम्म.
आणि अजून तर त्यांना रिझल्ट याची यायचे बाकी, अजून जर एखादा पाऊस जर चांगला झाला त्याचे रिझल्ट अजून सुंदर येतील.
सुंदर आहे, बरोबर आहे.
तर तुम्ही सुद्धा तुमच्या कपाशी पिकामध्ये राघवेंद्र फर्टिलायझरची खतं वापरू शकतात. तुमच्या उत्पादनामध्ये तुम्ही वाढ करू शकतात. तुम्ही बघू शकता झाडाचे पाते वगैरे सध्या इथं, झाडाची क्वालिटी पण, झाडाच्या पानाचं थिकनेसपणा वाढलेला आहे. त्याच्यानंतर झाडाचा वरचा शेंडा पण चालू आहे आणि तुमच्या उत्पादनात सुद्धा तुम्ही वाढ करू शकता हे खतं वापरून. तर तुम्ही सुद्धा तुमच्या कपाशीच्या पिकावरती हे खतं वापरा आणि तुमच्या उत्पादनामध्ये वाढ करा. धन्यवाद.
हम्म.
धन्यवाद.